जय भीम मित्रांनो, मी Vipin kawade घेऊन येत आहो आपल्या यूट्यूब चॅनलवर क्रांतीसुर्य महात्मा जोतिबा फुले यांचा गौरवपूर्ण इतिहास. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले, असे म्हणत शिक्षणाचे महत्त्व पटवून देणारे महात्मा ज्योतिबा फुले. ते म्हणत असे, ध्येय नसलेली लोक साबणाच्या फेसासारखी असतात, काही क्षणासाठी दिसतात आणि क्षणानंतर नाहीशी होतात. महात्मा ज्योतिबा फुले हे बऱ्यापैकी चांगल्या घरचे होते. महात्मा फुलेंना वाटायचं की सर्व मुली ह्या मुलांबरोबर शिकल्या पाहिजे, त्यांना चूल आणि मूल यांच्या पलीकडे जाऊन त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे. त्यासाठी त्यांनी मुलींची शाळा काढण्याचे ठरवले. त्यासाठी शिक्षक म्हणून त्यांनी त्यांच्या पत्नीला घरी शिकवले आणि शिक्षणासाठी तिला प्रवृत्त केलं, शिक्षण देण्यासाठी प्रवृत्त. त्या काळामध्ये स्त्रियांनी शिक्षण घेणं हे पुरुषांना मान्य नव्हतं, कारण पुरुषांना वाटायचं की जर स्त्रियांनी शिक्षण घेतलं की ती पुरुषाच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून उभी राहतील, हे त्यांना मान्य नव्हतं. म्हणून त्यांनी महात्मा फुलेंना स्त्री शिक्षणासाठी विरोध केला होता. जेव्हा त्यांनी सावित्रीबाई फुले यांना शिक्षण देऊन मुलींना शिकवण्यासाठी बुधवार पेठेमध्ये शाळेत पाठवायचे, तेव्हा हेच लोक त्यांच्यावर सावित्रीबाई फुलेंना गोटे फेकून मारायचे. अशातही त्यांनी स्त्रियांना शिक्षण दिले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासोबत खांद्याला खांद्या लावून उभी राहिली. त्यांना माहीत होतं की शिक्षणाशिवाय पर्याय नाही, म्हणून ते म्हणतात, शिक्षणाशिवाय शहाणपण हरवले, शहाणपणाशिवाय नैतिकता गमावली, नैतिकतेशिवाय विकास हरवला, विकासाशिवाय संपत्ती हरवली, संपत्ती नसताना शूद्रांचा नाश झाला. शिक्षणाच्या अभावामुळे बरेच काही घडले. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला तेच पोहू शकतात ज्यांचे निर्धार ठाम असतात, ज्यांना कुठले तरी ध्येय गाठायचे असते. ते म्हणायचे, स्वार्थ वेगवेगळी रूप धारण करतो, कधी जातीचा तर कधी धर्माचा. धर्म महत्त्वाचा नाही, माणुसकी असली पाहिजे. स्त्रियांना एक तऱ्हेचा नियम लागू करणे, पुरुषांना दुसरा नियम लागू करणे हा निव्वळ पक्षपात होय, असे त्यांचे म्हणणे होते. म्हणून त्यांनी स्त्रिया त्या काळामध्ये सतीप्रथा ही फोफावलेली होती, त्याविरुद्ध महात्मा फुले यांनी कडक आवाज उठवला. विधवेला पुनश्च लग्न करता यावं यासाठी त्यांनी आवाज उठवला. तसेच शेतकऱ्याचा आसूड, गुलामगिरी यासारखे पुस्तकं लिहून त्यांनी जनतेचे डोळे उघडले. रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून पहिली शिवजयंती महात्मा फुले यांनी साजरी केली. अशा या महान पुरुषाबद्दल सांगायचे झाले तर खूप काही आहे. काही चार ओळी मी त्यांच्यासाठी म्हणतो आहे. मुलींनी शिक्षण घेतले पाहिजे हाच तुमचा ध्यास होता. त्यांना शिक्षणाची गोडी लावणे यासाठी जीवनभर अट्टहास होता. काळ्या कुट्ट अंधारात ज्ञानाची ज्योत तुम्ही पेटवली. शिकवून सावित्री आणि तिच्या लेकींना शिक्षणगंधा खोलवर तुम्ही पोचवली. ज्यांच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ते ज्ञानदाते, ते विद्यादाते क्रांतीसूर्य महात्मा. अशा या युगपुरुषास माझे शतशत नमन. महात्मा ज्योतिबा फुले यांना त्रिवार वंदन करून मी आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.